आज छत्रपती संभाजीनगरमध्ये खऱ्या अर्थानं समर्थरूपीच्या कंपनीची सुरुवात होऊन आज मला असं वाटतं की आज सोन्याचा दिवस आहे, कारण सुरुवात केली होती यांच्या माध्यमातून. आज मला गर्व वाटतो की आज हा सोन्याचा दिवस आला. आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आज सरांच्या माध्यमातून आपण गाडी घेऊ शकलो. ही पहिली गाडी आहे संभाजीनगरची. मी गॅरंटी देतो मित्रांनो, इथून पुढे ही गाडी म्हणजे बाकीच्यांच्या गाड्याची चावी असेल. मला एक सांगायचं काय आहे की आज बघा, गाडी घेत असताना जेव्हा मी गाडी घेतली त्यापेक्षा मोठा आनंद आज मला होतोय, कारण की आज माझ्या माध्यमातून ते लोक आज गाडी घेतात आहे. आणि दुसरा महत्त्वाचा पार्ट असा आहे की आज शोरूमवाले पण मला वाटतं चक्क झाले असतील, कारण का आज हट्टीकट्टी माणसं येऊन पण मला असं वाटतं गाड्या बघून जात असतील. पण आज एक मी असं म्हणेल की शरीराने अपंग असलेली व्यक्ती पण मनानं खूप मोठी स्ट्रॉंग असलेली व्यक्ती आज या शोरूमच्या माध्यमातून असा, म्हणजे मला असं वाटतं की इतिहास असेल असा शोरूममधला की आज ही व्यक्ती आज शोरूममधनं स्वतःच्या हिमतीवरती गाडी घेऊन चालली आहे. मित्रांनो, मला असं वाटतं की आज समर्थरूपी कंपनीनं आज ह्याच्यासारखा, म्हणजे मी एक सांगेल की आज एवढ्या मोठ्या गाड्या शोरूम आज आमच्या समर्थरूपी कंपनीमध्ये आल्या असतील, पण आज ही गाडी म्हणजे आमच्या कंपनीला आज लागले चार चांद आहेत की आज मला असं वाटतं की आज ही गाडी म्हणजे आज त्यांच्या घरामध्ये आली दिवाळी असेल की आज मला असं वाटतं खऱ्या अर्थानं की आज इतक्या दिवाळी आल्या गेल्या असतील, पण आज खरी यांच्या आज घरी दिवाळी होईल की आज एक म्हणजे शेतकरी कुटुंबातला आज एक गोळवापडे कुटुंब आज स्वतःच्या कुटुंबात स्वतःच्या गाडीतनं आज ते घरी घेऊन जातील. मला असं वाटतं आज वडिलांना खऱ्या अर्थानं आज आनंद मिळेल की आज या स्वतःच्या मुलाच्या आप कमाईच्या गाडीत आज वडील आज त्यांच्या घरी जातील. मला असं वाटतं मित्रांनो की आज सगळ्या लोकांनी आज समर्थरूपीचा एक आज असं म्हणावं की आज सगळ्या लोकांनी निर्णय घेऊन लवकरात लवकर आपण या कंपनीमध्ये चांगल्या रीतीनं काम करत, चांगल्या रीतीने काम करत करत आपण अशी छोटी मोठी स्वप्न आपण पूर्ण करत जाऊया आणि सगळ्या लोकांना मी शुभेच्छा देतो. Thank you very much, thank you very much.
नमस्कार मित्रांनो, मी doctor Bharat Rathod, Samarth Success Life founder leader आणि आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत. खरंच म्हणजे म्हटलं जातं की महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बिझनेस खूप झाला, परंतु आज मी प्रॉपर मराठवाड्याचाच आहे आणि आज पहिल्यांदा आमच्या मराठवाड्यामध्ये म्हणजे नेटवर्कमध्ये बोललं जातं की चांगले कपडे पाहिजे, चांगलं नॉलेज पाहिजे, चांगली शरीरयष्टी पाहिजे तरच सक्सेस मिळतं. पण आज शेवाळे साहेबांनी प्रूव्ह करून दाखवलं की हे इथं काहीच लागत नाही, फक्त मनाने माणूस फक्त परिपक्व लागतो आणि जो मनाने परिपक्व असतो त्याचं तन कमी जास्त असलं तरी चालू शकतं. आणि त्यांनी सिद्ध करून दाखवलं की समर्थ सक्सेस लाईफमध्ये केवळ तुम्ही पैसे नाही कमवू शकत, तर तिथे तुम्ही मान सन्मान आणि प्रतिष्ठा पण कमवू शकता. आज आपण इथे बघतोय 9 डायमंड आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि या 9 डायमंडच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सगळ्यांच्या शुभेच्छाने शेवाळे सरांनी एक जबरदस्त कार अचीव केलेली आहे. पण मी मराठवाड्यामधल्या प्रत्येक लीडरला आज आव्हान करतोय की जर आज शेवाळे सर ह्या समर्थ सक्सेसमध्ये जर कार अचीव करू शकतात, तिथे असलेला प्रत्येक व्यक्ती आपली स्वतःची कार अचीव करू शकतो.
सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आज आपण पगारिया ह्या जालना रोडच्या त्यांच्या शोरूमला आहोत. ह्या शोरूम मध्ये बरीच लोक आले असतील कार घेण्यासाठी, परंतु कार घेत असताना दोन लोक, चार लोक आले असतील, परंतु आज इथे आलेली जी लोक आहेत ना, ही एक नाही, दोन नाही, तर समर्थ सक्सेसचं पूर्ण फाउंडेशन इथं आलेलं आहे. आणि मी पुन्हा एकदा सरांना शुभेच्छा देतो आणि सर, येत्या वर्षामध्ये 2026 मध्ये याची मोठी बहीण आपल्याकडे आली पाहिजे अशा शुभेच्छा देतो आणि आपल्याकडे गाड्यांची रांग लागेल. Thank you, धन्यवाद, जय SSLM.
जय जय SSLM. बोला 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 बोला. 2 मिनिट.
बोला दोन चार शब्द.
माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे. आज खरंच Samarth success life या कंपनीचे डायमंड आहेत, 9 डायमंड आहेत आणि ते आज या गाडीच्या सेलिब्रेशनसाठी या संभाजीनगरमध्ये आलेले आहेत. आणि मी माझी थोडी 2 मिनटात जर्नी सांगतो की मी काही शारीरिक मला संधिवात होता, HLB 27 मी पॉझिटिव्ह आहे. त्याच्यामध्ये संधिवात झाला, बरेचसे गोळ्या खाल्ल्यापर्यंत काही फरक पडेना. 1.5-2 वर्ष या बेडवरती पडून होतो, चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. पण Samarth success life हे प्रोडक्ट मी साजन सरांकडून ऐकलं, त्याच्याकडून ते घेतलं, मला रिझल्ट यायला लागला. तर सरांनी मला त्याची चाबी दिली, बाबा हे जर तुम्ही अनेक लोकांपर्यंत पोहोचवलं तर खूप मोठे इन्कम पण येते. माझ्या घराची जी कमी होती, जी पैशा स्वरूपातली, ती साजन सरांच्या मार्फत Samarth success life या कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झाली. पण माझ्या मूलभूत गरजा तर पूर्ण होत आहेत. त्याच्यामध्ये आज ही कार सुद्धा आली आहे आणि नक्कीच जसं आज भरत राठोड सर बोललेत की याची बहीण अजून 3 वर्षांनी येणार आहे.
फोटो वगैरे काढा आता.